नमस्ते भाऊ. पहिले अहमदनगरमध्ये म्हणजे आत्ताच्या ahilyanagarमध्ये पोळा म्हणलं की अख्खा चितळे रोड फुल भरून जायचा, पण आता तसं दिसत नाही. आता उगं थोडे थोडे काही जण बसलेले दिसतात. त्यांना आपण विचारू बैलांचे भाव काय आहेत. हो, काय भाव आहे बैलजोडी?
कोणती?
हे
ती 100 रुपये, 80 रुपये.
100 रुपये कोणती आहे?
ही वरची.
वरची. आणि 80 खालची.
ही 80, ही 50, ती 40.
आणि हे खालचे?
ती 40 रुपयाची 5.
हे खालचे
मातीची.
हे तुम्ही स्वतः बनवता का काय?
हा, हा.
हे जोडी बैल पण कुठे राहायला?
हो. दातरंगे माळ्यात.
कुंभार गल्ली.
हा, नाही, कुंभार गल्लीच्या पलीकडे पुढं.
बरं बरं. आणि किती आधीपासून बनवतोय?
हे 2-3 महिन्यापूर्वी.
2-3 महिन्यापासून.
हा.
काय भाव घेतलं हो? काय भाव घेतलं? 150 रुपये जोडी. आणि कशाने शाडूचे बनवले, कशाचे आहेत?
प्लास्टरची. प्लास्टर. रेखीवपणा प्लास्टरलाच येतो.
हां हां हां.
ते बघ रे, बघ रे भाऊ, चेहरा त्याचा चेहरा अरे गुलाबीचा चेहरा जास्त प्लेन आहे. ऑरेंजची दुसरी जोडी आहे. नाही, तेवढे नाही, एवढेच आहेत. गुलाबी घे.
हे काय भाव आहे का बैल?
ते 50चे 5 येतो.
हे 50चे 5. आणि हे?
हे 40 रुपयाचे 2 आहेत जोडी आणि हे 50चे आहेत जोडी.
हां, जोडी. आणि इकडं
हा, हे 100 आणि हे 150.
बर. उद्या वाढतील का काय अजून?
नाही, असेच राहते.
असेच राहतील ना? बरोबर. हाताने बनवले आहेत का कसे आहेत?
म्हणजे 60 हातानेच बनवलेले आहेत साच्यातून.
हां, बरोबर. कसे आहेत बैल?
हे 100ला जोडी, 80ला, ती 50ला.
हे 50ला काय खालचे का?
ते पण 50ला 5 आहे ना, 50ला जोडी हे छोटे.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही स्वतः बनवता का?
हो.
बर. बैल तर भारी दिसते तुमचे. काय जोडी?
ही 200 रुपये.
हां, 200 रुपये.
200 रुपये.
उद्या वाढतील का भाव?
नाही नाही.
नाही ना, तेच भाव.
नाही. हो.
तुम्ही स्वतः बनवता का कसं करता?
नाही, स्वतः बनवतो.
घरी?
हो.
कुठे राहायला तुम्ही?
कुंभार गल्ली, बागडपट्टी.
कोणती कुंभार गल्ली?
बागडपट्टी, कुंभार गल्ली, बागडपट्टी.
कुंभार गल्ली तर इकडे आहे ना?
नाही नाही, ही इकडली कुंभार गल्ली, बागडपट्टीतली.
हा हा हा. आणि कधीपासून बनवायला सुरुवात करता?
पूर्वीपासून बनवतो आम्ही, परंपरा.
साधारणतः 3 महिने अगोदर.
अगोदर.
पूर्वीपासून बनवतच असतो, पण मग आता 2 महिने तेवढं सीझन केलं.
अच्छा, किती वर्ष झाली तुम्ही बनवताय?
म्हणजे जसं नेहमी पासूनच चालूच आहे.
भरपूर वर्ष झाले.
हा का?
हो.
आणि याच्यातलं काही साचा असतो का काय असतो याचा?
हा, साचा बनावला.
अच्छा, आणि मग तुम्ही हे करता त्याचं ते वाळवण वगैरे काय कसं करता त्याचं?
हा, फॅन खाली वाळवतो ना.
हा का?
हा.
उन्हात फॅन खाली.
हा हा हा. चला, धन्यवाद. खरं म्हणजे पोळा असला की चितळे रोडवर एकदम अशी फुल गर्दी असायची पहिले, ती आता पहिल्यासारखी दिसत नाही. म्हणजे याचा अर्थ एक तर लोकांचा उत्साह कमी झालेला आहे, नाही तर सण साजरा करायची पहिल्यासारखी जी उत्सुकता होती ती आता हरवलेली आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे मोबाईल, TV ह्याच्यामुळं थोडंफार परिणाम तुमच्या सण साजरा करायच्या पद्धतीवर झालेला आहे. तेव्हा मला असं वाटतं की आपलं हे सगळे सण जे आहेत ते आपले पहिल्यासारखेच पहिल्या उत्साहानेच साजरे झाले पाहिजेत. राजकीय परिस्थिती असन, भोवतालची परिस्थिती असन, त्याचा आपल्या उत्साहावर परिणाम होता कामा नये. कारण उत्सव राहिले तर आपण राहू. काय म्हणता? चला. Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.